पिंकीचा विजय असो मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शरयू सोनवणे सध्या zee marathi वाहिनीवरील पारू या मालिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेत शरयूने मध्यवर्ती पारूची भूमिका साकारली आहे. अल्पावधीतच शरयूची ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. अभिनेत्री शरयू सोनवणेची पारू मालिका बारा फेब्रुवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीस आली. काही काळात या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं आहे. तसंच सध्या भोळ्या पारूची प्रेक्षकांना चांगलीच भुरळ पडली आहे. त्यामुळे मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. अशातच पारू म्हणजे शरयूने चाहत्यांना आज सुखद धक्का दिला आहे. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शरयूने लग्नाचे फोटो शेअर केले आहेत, जे सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. पण शरयूचा खऱ्या आयुष्यातील जोडीदार आहे तरी कोण? गेल्या वर्षी शरयूने पिंकीचा विजय असो मालिका सोडल्यानंतर साखरपुडा झाल्याची माहिती चाहत्यांसोबत शेअर केली होती. एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला अभिनेत्रीने साखरपुड्याचे फोटो शेअर करत लिहिलं होतं, आयुष्यभरासाठी एका व्यक्तीला त्रास देण्याचं मी ठरवलं आहे. Happy and engage, Ganpati Bappa Morya. त्यामुळे शरयूचा फक्त साखरपुडा झाल्याचं सगळ्यांना माहीत होतं, पण आज तिने लग्न झाल्याचा देखील खुलासा केला आहे. लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने शरयूने फोटो शेअर करत लिहिलं आहे की तीनशे पासष्ट दिवसांच्या अविस्मरणीय आठवणी, वचनबद्धता आणि अंतहीन प्रेम, आमच्या सुंदर प्रवासाचे एक वर्ष साजरे करत आहोत. या फोटोमध्ये शरयू व तिचा नवरा शाही लुकमध्ये पाहायला मिळत आहे. शरयू पांढऱ्या रंगाच्या डिझायनर साडीत दिसत असून तिचा नवरा पांढऱ्या रंगाच्या शेरवानीत पाहायला मिळत आहे. शरयूच्या नवऱ्याचं नाव जयंत लाडे असं आहे. जयंत मराठी सिनेसृष्टीत काम करत असून तो एक फिल्ममेकर निर्माता आहे. अभिनेता उमेश कामत, पुष्कर श्रोत्री आणि स्पृहा जोशी अभिनीत अ पेईंग घोस्ट चित्रपटाच्या निर्मितीची धुरा जयंतने सांभाळली होती. याशिवाय उपेंद्र लिमये, प्रवीण तरडे, संजय जाधव, भरत गणेशपुरे अभिनीत सूरसपाटा या चित्रपटाची निर्मिती देखील शरयूच्या नवऱ्याने केली होती. या चित्रपटात शरयू सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत झळकली होती. तर मित्रांनो, शरयू आणि जयंत यांची जोडी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.